आज Kamothe मध्ये सगळ्यात मोठी इथली dahi handi आहे. Nilesh Lanke प्रतिष्ठानतर्फे दहीहंडीचं आयोजन केलं आहे. स्वतः खासदार Nilesh Lanke आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या कार्यक्रमाबद्दल.
दरवर्षी आम्ही जे हळदी कुंकाचा कार्यक्रम असू, एकविरा देवी दर्शन असू किंवा dahi handi कार्यक्रम असू, त्यामध्ये विशेष करून Parner असू किंवा नगर जिल्ह्यातील असू किंवा आंबेगाव जुन्नर असू, हे सर्व लोक उत्स्फूर्तपणे सहभाग घेत असतात.
आपल्यासोबत Rani Lanke मॅडम पण आहेत. आपल्यासोबत राणी मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. आणि मला सांगा, आज Kamothe मध्ये इतका मोठा कार्यक्रम आहे, याबद्दल काय सांगाल?
आज या ठिकाणी आमचे Nilesh Lanke प्रतिष्ठानचे dahi handi दरवर्षीप्रमाणे अतिशय आनंद आणि उत्साहाने आणि त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात महिलासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत मी येणार म्हणून. आणि आमच्या एक महिलांसाठी सुद्धा एक दहीहंडीनिमित्त आगळा वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. होम मिनिस्टर असेल, संगीत खुर्ची असेल, सकाळपासून एक 10 वाजल्यापासून आमचा महिलांचा कार्यक्रम आज dahi handi चालू आहे.
या कार्यक्रमाला महिलांचा खूप मोठा उत्साह आहे. खरं तर महिलांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळते, काय सांगाल?
एक महिलांचा एक हा dahi handi उत्सव म्हणजे एक आगळा वेगळा त्यांचा एक उत्सव या ठिकाणी असतो आणि त्यांना इतका आनंद त्यामध्ये असतो काही मुंबईच्या महिलांना तर अतिशय उत्साहाने ते या ठिकाणी आज 10 वाजल्यापासून उपस्थित आहेत dahi handi निमित्त.
ताई, आता येत्या विधानसभेमध्ये भावी आमदार म्हणून तुम्हाला पाहण्यात येत आहे, कामोठेवासियांचा आणि पारनेरकरांचा सपोर्ट आहे, कशी काय भावना आहेत तुमच्या?
अजून तसं काही नाही, पण ते एक आमच्या महिलांच्या आणि एक कार्यकर्त्यांच्या भावना आहेत का तुम्ही विधानसभेला उमेदवार म्हणून राहावं.
निलेश सर माझ्यासोबत आहे. निलेश सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, येत्या विधानसभामध्ये भावी आमदार म्हणून राणीताईंचं नाव चर्चेला जात आहे, एक नवा चेहरा आपल्याला मिळतो आहे, काय सांगाल?
निवडणुका अजून बराच काळ निवडणुकाला जायचा आहे, त्यामुळं कुठल्या निवडणुकीला आत्ता काय घडणार आहे आपण सांगू शकत नाही. निवडणूक वेळेनुसार निवडणुकीमध्ये आपल्याला सामोरं जावं लागतं.
आता एवढा मोठा इलेक्शनमध्ये इतका सहभाग पाहून लोकांचा, आता येत्या विधानसभेमध्ये राणीताईंनाही त्याच प्रकारचा सपोर्ट अहमदनगरमधून इथून मिळणार असं वाटतंय का?
ज्यावेळेस प्रत्यक्षरित्या निवडणुकीचे उमेदवार जाहीर होतात त्याच वेळेस ती परिस्थिती लक्षात येत असते. त्यामुळं आत्ताच्या परिस्थिती आणि निवडणुकीच्या परिस्थितीमध्ये बराच फरक असतो.